सार्वजनिक उत्सवांमध्ये संगीत, नाच, गाणी याचा मुख्य उद्देश हा भक्तिभावना वाढविणे, देवतांशी एकरूप होणे आणि उत्सवाचे स्वरूप अधिक आध्यात्मिक व आनंदी बनविणे हा असतो. पण आजकाल आपण बघत आहोत की आपल्या सार्वजनिक उत्सवांमध्ये देवतांच्या समोर कशा प्रकारची गाणी लावली जातात, कशा प्रकारचा डान्स केला जातो आणि तो किती ओंगळवाणा आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. सध्या सार्वजनिक उत्सवांचा वातावरण सुरू आहे आणि आता आपण बघत आहोत की नुकतीच गोकुळ अष्टमी झाली, त्यानिमित्तानं दहीहंडी होती. आता गणेशोत्सव सुरू आहे आणि काही दिवसानंतर दुर्गात्सव, नवदुर्गात्सव हा सुरू होणार आहे. तर आपल्या हिंदू धर्मीयांच्या या धार्मिक सार्वजनिक उत्सवांमध्ये कशा प्रकारची गाणी आपण लावतो, तुम्ही ऐकलेलीच असेल की ही जी गाणी आहेत ही आपण ऐकूसुद्धा शकत नाही, त्यांचा डान्ससुद्धा आपण पाहू शकत नाही. म्हणजे अशी तुम्ही गाणी तिथे वाजलेली पाहिली असेल. म्हणजे बघा तुम्ही गाणे सांगते मी एखादं तुम्हाला की आला बाबूराव किंवा झिंग झिंग झिंगाट, शांताबाई शांताबाई, त्यानंतर चिमणी उडाली भुर्र, पोरी जरा जपून दांडा धर, आवाज वाढव डीजे. म्हणजे ही गाणी आपण आपल्या ओठावरसुद्धा, आणखी यापेक्षाही अशी अशी गाणी आहेत की जी आपण आपल्या ओठावर आणू शकत नाही आणि सांगूसुद्धा शकत नाही. पण मला एक सांगा की आपल्या भारतामध्ये इतरही धर्मीय म्हणजे पंथ आहेत, जैन पंथ आहे, तर जैन धर्मीयांच्या मिरवणुकीमध्ये तुम्ही कधीतरी असं आला बाबूराव हे गाणं ऐकलेलं आहे का? पारसी लोकं आहेत, त्यानंतर मुस्लिम लोकं आहेत. मुस्लिम लोकांच्या त्या ईदच्या उत्सवाला किंवा त्यांच्या लाऊडस्पीकरवर कधीतरी तुम्ही असं शांताबाई शांताबाई किंवा माझा झगा ग हे गाणं तुम्ही कधीतरी ऐकलेलं आहे का? शीख समुदाय आहे, त्यानंतर बौद्ध धर्मीय आहे, त्यांची आंबेडकर जयंती असते, ते किती व्यवस्थित साजरी करतात. तर त्यामध्ये तुम्ही असं कधी हे गाणे अशी ऐकलेली आहेत का? मग आपल्या हिंदू धर्मीयांच्याच म्हणजे देवतांसमोर ही गाणी का वाजवली जातात, यावर डान्स हा का केला जातो? ते जे सर्व इतर धर्मीय आहेत ते त्यांच्या धर्माची इमाने इतबारे मानसन्मान करतात आणि कारण त्यांना त्यांची संस्कृती टिकवायची आहे. आपण करत नाही तर मग असं म्हणायचं का की आपल्याला आपली संस्कृती टिकवायची नाही? असंही म्हटलं तरीही चालेल, कारण आपल्याला याला कुठेतरी विरोध करावा लागेल.
हिंदू धर्माचं जो रुबाब आहे, तसं त्यामध्ये सनईचे सूर हे यायलाच हवेत. त्यानंतर पारंपरिक वाद्यांचा दणदणाट तिथे असायला पाहिजे. पारंपरिक पोशाख तिथे तुम्ही घालायला पाहिजे. फेट्याची शान असायला पाहिजे. ढोलताशाचं गजर तिथे असायला पाहिजे. ह्या सर्व गोष्टी तिथे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही नाकामध्ये नथ घालायला पाहिजे. हे जे आपलं जे हिंदू संस्कृतीचं जे दर्शन आहे ते आपण तिथे घडवायला पाहिजे. पण ही जी गाणी तिथे वाजवली जातात आणि त्यावर त्यांचा जो पोशाख असतो तोही अगदी पाहण्यासारखा नसतो. तर याला आपल्याला कुठेतरी आळा घालावाच लागेल. तुम्हाला एक सांगते, मी ऑस्ट्रेलियाला होते मागच्या वर्षी, तर तिथे मी गोकुळाष्टमी, दिवाळी आणि गणेशोत्सव हे तीनही तिथे उत्सव साजरे होताना पाहिले. म्हणजे परदेशात आपल्या भारतातीलच गेलेले लोक हे परदेशामध्ये सर्व आपले इव्हेंट्स हे साजरे करतात, त्याला ते इव्हेंट्स म्हणतात. त्यामध्ये ते गाणीसुद्धा लावतात. आणि तुम्हाला सांगते की आपल्या इथूनच गेलेल्या ह्या महिला तिथे जाऊन चक्क साडी घालतात. म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीचं चांगल्या प्रकारचं दर्शन त्या तिथे घडवतात. पारंपरिक पोशाख त्या घालून येतात, कारण त्यांना हे दाखवायचं असतं की आपली भारतीय संस्कृती ही कशी आहे. मग आपण भारतात राहून आपल्याच देवांचा अपमान करायचा का? आपण असं का करायचं? आणि फक्त आपण असं सिनेमे पाहतो असं आपल्याला वाटतं का? इतर जे धर्मीय लोक आहेत ते सुद्धा हिंदी चित्रपट पाहतात, त्यांच्या भाषेतील ते चित्रपट पाहतात. मग ते असं त्यांच्या प्रार्थना स्थळांसमोर ते असं करत नाहीत. आणि बघा की आपल्याला जर गाणी लावायचीच आहे तर बघा, अनेक हिंदी चित्रपटांमध्ये छान म्हणजे हिंदी भक्तिगीते आहेत, त्यावर चांगला डान्स केलेला आहे, भावगीते आहेत. तुम्ही मंत्रपठण लावा, श्लोक लावा, त्यानंतर देवी देवतांची स्तुती करणारी आरती लावा. आणि गणपती बाप्पांवर तर अनेक गाणी आहेत की ज्यावर छान डान्स केलेला आहे. तर हे डान्स तुम्ही तिथे करू शकता. पण हे जे अगदी असं हिडीस नृत्य आपण ज्याला म्हणतो किंवा बीभत्स डान्स हा जर तुम्ही तिथे केला तर आपल्याच धर्माची, आपली संस्कृती यामुळे असं कमी कमी ती टिकणार नाही आणि त्याचं वेगळं स्वरूप तिथे धारण होईल. तर यावर आळा हा आपल्यालाच बसवावा लागेल. मग आपल्याकडे काय करणार आपण की आपल्याकडे जे वर्गणी मागायला लोक येतात त्यांना तुम्ही वर्गणी देताना अक्षरशः म्हणजे बजावून सांगा की जर तुम्ही अशा प्रकारची गाणी तिथे लावत असाल, अशा प्रकारचा डान्स जर तिथे करणार असाल तर आम्ही वर्गणी देणार नाही. आणि मी तर असं म्हणते की तुम्हाला जर तिथे जाऊन, आता आपण पालक आहोत, पालकांना पुढाकार घ्यावंच लागणार आहे, आपल्या मुलांना आपल्याला हे सांगावं लागेल. आणि जर तुम्हाला असे गाणे तिथे दिसले तर तुम्ही तिथे जाऊन चक्क ते बंदही करा. म्हणजे अशी गाणी लावू देऊ नका. आपल्यालाही आपल्या हिंदू संस्कृतीचा अभिमान आहेच, आपली संस्कृती छान आहे, प्रत्येकाला असं वाटत असतं. मग आपण त्याचा अभिमान जर बाळगतो तर आपल्याला तसं त्याप्रमाणे वागावं लागेल, तेव्हाच आपण इतरांवर आपला प्रभाव पाडू शकू. आणि तुम्ही देशभक्तीपर गीते लावा ना, त्यावर पण छान तुम्हाला गाणी म्हणजे डान्स करता येईल, ते तुम्ही करू शकता. तर हे जे आहे भावगीतं वगैरे चांगल्या, खूप चांगल्या चांगल्या गायकांची गायिकांची गाणी आहेत, त्यावर छान डान्स आहे, तो तुम्ही तिथे करा. डान्स करायला, गाणी म्हणायला काहीही कोणाची मनाई नाही, पण त्या उत्सवाला ते साजेसं असायला पाहिजे आणि त्या उत्सवाशी ते संबंधित असायला पाहिजे. नाही तर मग काय होतं की बरेच लोक आपला म्हणजे पब्लिसिटीसाठी म्हणू आपण की त्याचा गैरफायदासुद्धा करून घेतात. त्या त्या गाण्याचा आणि त्या उत्सवाचा काडीचाही संबंध नसतो. पण आपल्याला असं करायचं नाही आहे. हिंदू धर्मातील लोकांना आपल्या देवी देवतांचा मानसन्मान करायचा आहे. संस्कृती टिकवायची असेल तर तुम्ही या गोष्टीला कुठेतरी आळा घालायलाच पाहिजे. आणि याची सुरुवात आपण आता गणेशोत्सवाची विसर्जन राहणार आहे आपलं एक दोन दिवसानंतर, तर त्या विसर्जनापासूनच आपण ही सुरुवात करायला पाहिजे. म्हणजे त्याचा आळा हा पुढच्या वर्षीपर्यंत बसेल आणि आपल्यालाच हा पुढाकार घ्यावा लागणार आहे. तर आपल्याला आपल्या देवतांचं अधिक आनंदाचं वातावरण, भक्तिमय वातावरण तयार करायचं आहे, तर आपणही त्यामध्ये पुढाकार घेऊन हे सगळं आता आजपासून करायला सुरुवात करूया. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.